श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्य भगवानांचा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश असतो. याला मकर संक्रांतीचा काळ म्हटलं जातं. मकर संक्रांत ही रथसप्तमीपर्यंत चालत असते. तर मकर संक्रांत ही संपूर्णपणे सूर्याच्या वर्चस्वाखाली येत असते. आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी उद्या आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य भगवानांना एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे ग्रह असतात आणि या ग्रहांमध्ये प्रत्यक्ष जे आपल्याला ग्रह दिसतात ते फक्त एकमेव सूर्यदेव आणि चंद्रदेव असतात. तर हे जे दोन ग्रह असतात आपल्याला काय प्रदान करतात, तर सूर्यदेव आपल्याला सत्ता, वर्चस्व प्रदान करत असतात. आपल्या जीवनामध्ये येणारे जे काही संकट आहेत तर ते दूर करण्याचं काम सूर्यदेव करत असतात. आपल्याला धनसंपत्ती प्रदान करून देण्याचं काम हे सूर्यदेव करत असतात. त्यामुळे सूर्यदेवांची उपासना करणं हे आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाचं आहे. आपल्या नशिबाचा भाग्योदय होतो ज्यावेळेस आपण सूर्यभगवानांची उपासना करतो. आणि बघा ना तुम्ही, एकमेव असे जे ग्रह आहेत तर ते देव आहेत त्यांना आपण प्रत्यक्ष बघू शकतो, ते म्हणजे भगवान सूर्यदेव. तर उद्या जर आपण सूर्यदेवांची उपासना केली, त्यांची आराधना केली तर आपली मकर संक्रांत ही सार्थक ठरेल. आपल्या जीवनातील त्रास, त्याचबरोबर घरातील कटकटी, बाधा, नजरदोष, करणी बाधा, वाईट बाधा तर त्यातून सुटका होईल आणि आपल्या घराचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. मग ते काम आपलं एखादा व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, तर ह्या सर्वातून आपल्याला सुटका मिळेल. आता मी हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा कशासाठी आहे, तर तुम्हाला एखादा आजार आहे त्यासाठी, त्यानंतर तुमच्यावरती थोडंफार कर्ज आहे तर ते संपवण्यासाठी, पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आणि अनेक तुमच्या इच्छा आहेत त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नाही तर त्यासाठी तुम्हाला उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सकाळी भगवान सूर्यदेवांना एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कशा पद्धतीने अर्पण करायची याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्य भगवानांना अर्घ कधी अर्पण करायचा तर 8 ते 8:30च्या दरम्यान, 8:30पर्यंत, सकाळी 6 वाजल्यापासून ते 8:30पर्यंत तुम्ही अर्घ अर्पण करू शकता. 8:30 नंतर जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत, पण 9 नंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही, कारण तळपत्या सूर्याला आपण त्याची उपासना करतो त्याचे आपल्याला लाभ मिळत नाही किंवा सूर्य भगवानांना आपण जो अर्घ अर्पण करतो त्याचे त्यांनासुद्धा काही लाभ मिळत नाही. त्यामुळे जो सूर्य खूप प्रकाशामध्ये आहे म्हणजेच 11 ते 11:30 12चा जो सूर्य असतो बघा, तर त्या सूर्याला तुम्ही जर ही वस्तू अर्पण केली तर त्याचे फायदे हे तुम्हाला मिळणार नाही, ते अगोदरच तुम्हाला मी सांगते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे, जास्तीत जास्त सकाळी 6 पासून ते 9 पर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता, सकाळी 6 ते सकाळी 9 पर्यंत. आता काय अर्पण करायचं आहे तर ते बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये हा जो तांब्या घेणार आहे तर तो तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये 7 तुम्हाला हरभऱ्याची जी डाळ असते तर ती टाकायची आहे, 7 हरभऱ्याच्या डाळीचे दाणे, त्यामध्ये थोडंसं कुंकू, 3 शमीपत्र, एक बेलपत्र तुम्हाला टाकायचं आहे आणि हा अर्घ तुम्हाला भगवान सूर्यदेवांना द्यायचा आहे. थोडासा अर्घ आपल्याला त्याच्यामध्ये तांब्यामध्ये ठेवायचा आहे आणि थोडासा अर्घ आपल्याला आपल्या उत्तर दिशेला टाकायचा आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ दिल्यानंतर थोडासा अगोदर भगवान सूर्यदेवांना द्यायचा आणि तसंच टाकत टाकत आपल्या उत्तर दिशेला तुम्हाला थोडासा टाकत जायचा आहे. थोडासा अर्घ उत्तर दिशेला टाकला की परत भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आणि जे शमीपत्र आणि बेलपत्र आहे तर त्यामध्ये जे थोडंसं पाणी आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या स्वतःवरती शिंपडून घ्यायचं आहे. भगवान सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ अर्पण केल्यानंतर त्यांना प्रार्थना करायची आहे, जीवनामध्ये जे काही कर्ज आहे, दुःख आहे, अडचणी आहे तर ते दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. आणि हा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे शिवमहापुराणमधील जो ग्रंथ आहे तर त्यामधून तुम्हाला हा उपाय सांगत आहे. अतिशय हा उपाय फक्त मकर संक्रांतीच्या दिवशीच करता येतो. ज्यावेळेस सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो तर त्यावेळेसच फक्त हा उपाय करता येतो. त्यामुळे उद्या तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. तुम्हाला उद्या लवकर उठणं झालं तरीही चालेल, पण उद्या तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. कारण का, जीवनावरती थोडंसं कर्ज असतं आणि पैशांच्या अडचणी असतात, तर त्या जर संपवायच्या असतील तर तुम्हाला हा उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की सर्व कर्ज, दुःख, अडचणी जे काही आहे तर ते संपलेले असेल. सांगितल्या प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शमीपत्र आणि बेलपत्र आवर्जून आवर्जून टाकायचं आहे. ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व टाकायच्या आहेत, वस्तू स्किप करायच्या नाही. आणि त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना श्रद्धेने आणि भगवान विष्णूंना आणि त्याचबरोबर सूर्यदेवांना आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करा. जे काही कर्ज आहे तर त्या कर्जातून, आजारपणातून सुटका द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. ज्यावेळेस आपण आपल्या परमेश्वराकडे हात पसरवतो तर त्यावेळेस आपल्याला परत कोणाकडे हात पसरवण्याची गरज येत नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तर हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.